धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या 336व्या पुण्यतिथीच्या निमित्ताने पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र वढू व तुलापूर येथे बलिदान दिन मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या दिवशी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची विधिवत पूजा, महाअभिषेक व शासकीय मानवंदना करण्यात आली. विविध सांस्कृतिक, धार्मिक व इतिहास प्रेरित कार्यक्रमांनी संपूर्ण वातावरण वीरमय आणि भक्तिमय झाले. या ऐतिहासिक बलिदान दिनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, महंत रामगिरीजी महाराज, अक्षय महाराज भोसले, स्वामी भारतानंद सरस्वती महाराज, गोरक्षक मिलिंद एकबोटे, आमदार महेश लांडगे, आमदार माऊली तटकरे यांच्यासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो शिवप्रेमी व शंभू भक्तांनी उपस्थिती लावली. वढू व तुलापूरच्या पवित्र भूमीवर भाविकांनी उसळलेला जनसागर बघता इतिहास पुन्हा नव्याने जागृत झाल्यासारखे वाटले. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या छावा या चित्रपटाने देखील तरुणाईला या कार्यक्रमाकडे आकर्षित केले. त्यामुळे तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेत धर्मवीर संभाजी महाराजांना कृतज्ञतेची मानवंदना अर्पण केली. कार्यक्रमाच्या दरम्यान गगनभेदी घोष धर्मवीर संभाजी महाराज की जय च्या जयघोषांनी आकाश निनादून गेले आणि संपूर्ण परिसरात वीरश्री व भक्तिभावाचा अद्वितीय संगम पाहायला मिळाला.
संभाजी महाराजांचा बलिदान दिवस आहे आणि हजारो शिवभक्त या ठिकाणी माथा टेकायला येतात, विनम्र अभिवादन करायला येतात आणि म्हणून विनम्र अभिवादन करायला मी आलो. आणि खऱ्या अर्थाने आज छत्रपती संभाजी महाराज हे एक शौर्याचं प्रतीक आहे आणि म्हणून आज इथं हे स्मारक जे आहे हे तीर्थक्षेत्र होईल. मी मुख्यमंत्री असताना जवळपास 350-400 कोटी रुपयाची तरतूद केली आणि वढू तुळापूर एक छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याला साजेस या ठिकाणी तीर्थक्षेत्र होईल, तीर्थस्थळ होईल. हजारो लाखो लोक इथे येतील, प्रेरणा ऊर्जा घेऊन जातील, याचं पावित्र्य राखलं जाईल आणि म्हणून या ठिकाणी जे काही लागेल सरकार कुठेही मागे पडणार नाही. शेवटी हा आमचा अभिमान आहे, हा मान आहे, शान आहे आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर हे रयतेचं राज्य, सर्वसामान्यांचं राज्य म्हणून आम्ही कारभार करतोय. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हाही देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करत होतो.
आता देवेंद्रजी, मी आणि अजितदादा आम्ही टीम म्हणून काम करतोय. लोकाभिमुख कल्याणकारी योजना आणि या राज्याला पुढे नेण्याचं काम आहे. आणि म्हणून गडकोट किल्ले जे आहेत, या गडकोट किल्ल्यांचं संवर्धन करणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जपणं, जोपासणं आणि त्याचं संवर्धन करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून गडांवर देखील जी काय अतिक्रमण आहे, गड देखील पवित्र झाला पाहिजे, त्यात अतिक्रमण मुक्त झाला पाहिजे, ही तमाम शिवभक्तांची भावना आहे, तीच माझी भावना आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांचे हलाल केले, अनन्वित छळ केला औरंग्याने, त्यामध्ये औरंग्याचं कौर्य आणि छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य आपण पाहिलेलं आहे. तमाम शंभू राजांच्या भक्तांची, शिवभक्तांची जी खरंच हा औरंग्या या महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे आणि त्याचं उदात्तीकरण करणारे देखील कलंक आहे. आणि म्हणून जी भावना, जी मागणी, जे एक तळमळ ज्या लोकांचे मनात भावना आहेत त्याच आहेत, त्या आमच्याही भावना त्याच.
भाई, एक आणखी महत्वाची माहिती सकाळपासून येते. काल अजित पवार बारामतीत बोलताना असं म्हटले की यावेळेस काही शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येणार नाही, शेतकऱ्यांनी 31 तारखेच्या आत कर्ज भरून टाकावे. तुम्ही मुख्यमंत्री असताना आणि निवडणुकीचा विधानसभेचा प्रचार सुरू असताना तुम्ही संपूर्ण शेतकरी कर्जमाफीचा वायदा केला होता आणि
शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं आमचं सरकार आहे. मी मुख्यमंत्री असताना 16,000 कोटी रुपये अवकाळी, अतिवृष्टी, गारपीटचे 16,000 कोटी रुपये अडीच वर्षात दिले. 45,000 कोटी रुपये टोटल त्यांना जोडधंदे, त्यांना मदत, 12,000 रुपये शेतकरी सन्मान योजना, 1 रुपया पीक विमा योजना, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्याच्यामध्ये मी जात नाही. आम्ही जे बोललोय, जे आश्वासन दिलेलं आहे, जो जाहीरनामा आमचा प्रसिद्ध झालेला आहे, या जाहीरनाम्यातला प्रत्येक जे काही प्रत्येक आश्वासन आम्ही पार पाडू. त्याच्यामध्ये बिलकुल आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही. पण राज्याची जी परिस्थिती आहे, आर्थिक परिस्थिती, ही आर्थिक परिस्थिती जी सांभाळत सांभाळत मजबूत करत या सगळ्या मागण्या, हे सगळे आश्वासन आम्ही पूर्ण करणार.
तुमचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे आणखी एक लाडकी बहीण योजनेचा, त्याचे पैसे सुद्धा 2100 रुपये व्हायला पुढची 5 वर्ष लागतील असं नीलम गोऱ्हे म्हटलं.
लाडकी बहीण योजना ही आम्ही 1500 रुपयांनी सुरू केली आणि सरकारची ताकद लाडक्या बहिणींनी वाढवली, सरकारला ताकद दिली, बळ दिलं, आर्थिक ताकद वाढली, तर लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील, हे आमचं आश्वासन आहे.
विरोधकांकडून टीका होते.
त्यामुळे विरोधक काय, विरोधकांना काय, विरोधकांनी सुधारावा. महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना विरोधी पक्षनेता बनण्या इतकं पण संख्याबळ नाही दिलं.
लँडस्लाईड मॅन्डेट दिले आम्हाला, पूर्ण दैदिप्यमान असा विजय मिळालेला आहे. आणि म्हणून आम्ही जे बोललो ते बोललो, प्रिंटिंग मिस्टेक झाली असं म्हणणारं आमचं सरकार नाही. बाकी राज्याचं बघा, Congress ने कुठे कुठे आश्वासन दिली आणि कुठे कुठे हरताळ फासला. म्हणून जे आम्ही बोललोय ते करणार, बोलून करणार सरकार आहे, शब्द देऊन पाळणार सरकार आहे.
थापा मारतात असं म्हणतात, थापा मारतात अशी टीका करतायत विरोधक.
वक्फ बिल के खिलाफ
या थापा मारतायत की शेतकऱ्यांना आधी थापा मारल्या कर्जमाफीच्या आणि आता करता येणार नाही असं म्हणतात.
थापाडे थापाडे म्हणतात. अरे बाबा, ते थापाडे सगळ्यात मोठे थापाडे ते आहेत. त्यांच्या काळात वीज बिल माफ केलं होतं आणि लगेच सरकार आल्यावर लगेच बिलं पाठवली. मग थापाडे कोण, आम्ही का ते? त्यामुळे एकच मी सांगतो, आम्ही जे शब्द दिलेला आहे ते आम्ही बघा, शेवटी राज्याची आर्थिक परिस्थिती जी आहे, सगळं चाललं पाहिजे, विकासही झाला पाहिजे, कल्याणकारी योजनाही चालू राहिल्या पाहिजे, लोकांचा पगारही झाला पाहिजे, सगळं चाललं पाहिजे. ही कसरत करत करत हे राज्य महाराष्ट्र राज्य हे मजबूत आहे. आणि आम्ही देवेंद्रजी, आम्ही अजितदादा या राज्याला देशामध्ये नंबर 1 केले, अजून मजबूत करू. आणि या राज्यात सगळ्यात जास्त विकास प्रकल्प सुरू आहे, त्यामुळे आर्थिक क्षमता आमची वाढेल आणि ह्या सर्व योजना ज्या आहेत, सर्व आश्वासन आहेत ते आम्ही पूर्ण करू.